Raj Uddhav Thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या, दोघे एकत्र आल्यास मुंबईवर वर्चस्व मिळवू शकतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यातील भेटीगाठी वाढत आहे. ऑक्टोबरमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन वेळा भेटले आहेत. 6 ऑक्टोबरला राज आणि उद्धव यांची भेट झाली होती. त्यानंतर 12 ऑक्टोबरला राज ठाकरे यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. ही भेट स्नेहभोजनासाठी असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या 3 महिन्यात दोन्ही नेत्यांमध्ये झालेली ही जवळपास सहावी भेट आहे. जुलै महिन्यात पहिल्यांदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर एकाच व्यासपीठावर आले होते. हिंदी सक्तीच्या निर्णयाच्या विरोधाच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसत होते. हिंदी सक्तीविरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा काढणार होते, पण निर्णय रद्द झाल्यानंतर मोर्चाऐवजी विजय मेळावा पार पडला. मुंबईतल्या वरळी डोममध्ये raj uddhav एकत्र दिसले. यावेळी व्यासपीठावर कुठल्याही पक्षाचा झेंडा नव्हता. मात्र ठाकरे बंधूचे केवळ व्यासपीठावरच असल्याचं राजकीय आडाखे बांधण्यात सुरुवात झाली होती. यावेळी उद्धव ठाकरे आपल्या भाषणातही म्हणाले होते की एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. त्यानंतर जुलैमध्येच राज यांनी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेत शुभेच्छा दिल्या होत्या. सप्टेंबर महिन्यात उद्धव ठाकरे पत्नी रश्मी ठाकरे आणि पुत्र आदित्य ठाकरे यांच्यासह राज ठाकरे यांच्या दादरमधील शिवतीर्थ या निवासस्थानी गणपतीच्या दर्शनाला गेले होते आणि आता पुन्हा या महिन्यातही दोन्ही नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटींचं राजकीय महत्त्व आलं आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष एकत्र येणार का याची चर्चा या भेटीमुळे सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंचं हे सूचक वक्तव्य आहे राज ठाकरेंच्या मनसे पक्षासोबतच्या युतीबद्दलचं. गेल्या अनेक वर्षापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं बोललं जातं, तशा चर्चाही रंगतात. गेल्या काही दिवसापासून महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येतील या चर्चांचा जोर धरला आहे. उद्धव ठाकरेंचं हे सूचक वक्तव्य आहे राज ठाकरेंच्या मनसे पक्षासोबतच्या युतीबद्दलचं. गेल्या अनेक वर्षापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं बोललं जातं, तशा चर्चाही रंगतात. गेल्या काही दिवसापासून महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येतील या चर्चांचा जोर धरला आहे. कारण दुसरं तिसरं कोणी नाही तर थेट राज आणि उद्धव या दोन्ही भावांनी तसे संकेत दिले आहेत. त्यामुळे हे दोघे भाऊ एकत्र येतील का यावर चर्चा करण्यापेक्षा दोघेही एकत्र आले तर नेमकं काय होऊ शकतं, मुंबई महानगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरण कसे बदलू शकतात, राजकारणावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याची चर्चा करूयात. याआधी या दोन भावांची नेमकी वक्तव्य काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. महानगरपालिका निवडणुका लागतील अशी चर्चा सुरू असतानाच उद्धव आणि राज हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. या दोन्ही भावांनी 19 एप्रिलला काही वक्तव्य केली, तेव्हापासून ही चर्चा पुन्हा सुरू झाली. राज ठाकरे यांनी सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबत सकारात्मक वक्तव्य केलं. राज ठाकरे म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडण अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत.
महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही. परंतु हा विषय इच्छेचा आहे. हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा, असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे यांनी तात्काळ उत्तर दिलं होतं. किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचे आवाहन करतो. परंतु एकीकडे त्यांना भाजपाला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करणं असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्यांच्या पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडण मिटवून टाकील, पण आधी हे ठरवलं पाहिजे. माझ्यासोबत हिंदुत्वाचं हित होणार की भाजपाबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, टाळी दिल्याची हाळी घ्यायची, असं ते म्हणाले. आता पुन्हा उद्धव ठाकरे यांनी संदेश कशाला, आम्ही जी काही द्यायची ती थेट बातमीच देऊ, असं म्हणून पुन्हा एकदा दोघांच्या एकत्र येण्याबाबतचं सूचक वक्तव्य केलंय. एकत्र येण्याचा फायदा तोटा किती? महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना दोन्ही भावांकडून सकारात्मक वक्तव्य येत आहेत. त्यामुळे हे दोघे एकत्र येतील अशी चर्चा आहे. पण एकत्र आले तर पुढे काय घडू शकतं यांचा दोघांनाही किती फायदा तोटा होईल? दोघांना आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघांनाही एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये निराशा आहे. या दोघांना एकत्र येण्यामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास वाढेल, असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. याशिवाय मुंबई महानगरपालिका देखील मराठी मतांचं होणार विभाजन टळू शकतं. या मतांचा दोघांना एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. दोघांचं एकत्र येणं दोघांच्याही फायद्याचं ठरेल. मात्र त्यांचे काही तोटे देखील असतील, कारण काही बाबतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांच्या भूमिका परस्पर विरोधी आहेत. त्यामुळे या दोघांच्या परस्पर विरोधी भूमिकेविरोधात एकमेकांकडे गेलेला मतदान दोघंही एकत्र आले तर मत एकमेकांकडे ट्रान्सफर होतील का, हा प्रश्न आहे. किंतु परंतु न ठेवता एकत्र आले तर फायदा. याबद्दल ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे म्हणतात, उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे मधल्या काळात त्यांच्यासोबत काही लोक जोडली गेली आहे. त्या लोकांना या दोघांचं एकत्र येणं कितपत रुचेल हा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी मस्जिदीवरील भोंग्याविरोधात जी भूमिका घेतली त्यांचा फटका बसू शकतो. काँग्रेस उद्धव ठाकरे सोबत नसेल तर काँग्रेसमुळे जी मतं जोडली गेली ती त्यांच्याकडे परत जाऊ शकतात. राज ठाकरेसोबत जशी मतं येतील तशी काही मतं जातील सुद्धा. त्यामुळे कशासाठी किती गमवायचं याचा विचार त्यांना करावा लागेल. असं असलं तरी राज ठाकरेंनी त्यांची भूमिका वेगळ्या पद्धतीनं मुस्लिम मतदारांना पटवून दिली तर त्या मतांचा सुद्धा फायदा होऊ शकतो. राज ठाकरेंनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका ही बाळासाहेबांसारखीच होती.
ती फक्त पाकिस्तानातल्या मुस्लिमांना विरोध करणारी होती, हे राज ठाकरे मतदारांना पटवून देऊ शकेल. विरोध करायचा तर फक्त भोंग्याच्या आवाजाला, कशाला सगळेच आवाज बंद करा असा नेरेटिव्ह राज ठाकरेंनी मांडला तर या युतीचा नक्कीच मुंबईत फायदा होईल. कारण मुस्लिम मतदारांना सुद्धा कुठे जायला पर्याय उरला नाही. काँग्रेसची ताकद उरलेली नाही. आता काँग्रेस फारशी सक्रिय दिसत नाही. दोघेही किंतु परंतु न ठेवता एकत्र आले तर फायदा होईल, पण तो निर्णायक असेल का अशी शंका राजकीय विश्लेषक राजेंद्र साठे यांना वाटते. त्याचं कारण सांगताना ते म्हणाले, राज ठाकरे यांच्याविषयी बोलणारे ते म्हणून अनेकांना आकर्षण वाटतं, पण नेता म्हणून भरोसा वाटत नाही. तो एकाएकी होऊ शकत नाही, हे कठीण आहे. दोघांची विश्वासार्हता आणि दोघांचं मतदारांना होणारं अपील हे खूप कमी झालं आहे. यामुळे 1+1 2 अशी बेरीज होईल का अशी शंका आहे. मुंबईतील समीकरण कसे बदलतील? मुंबई वगळता इतर महानगरपालिकांमध्ये ठाकरे बंधूंची इतकी ताकद दिसत नाही. त्यामुळे ही युतीची चर्चा चालली ती फक्त मुंबई महानगरपालिकेतील आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी चाललेली आहे असं बोललं जातंय. कारण मुंबई हा ठाकरेंच्या शिवसेनेचा आत्मा आहे आणि शिवसेनेचं मुंबईकर इतकी वर्ष सत्ता गाजवली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबई आपल्या हातून निसटू द्यायची नाही यासाठी उद्धव ठाकरे यांचे प्रयत्न सुरू असल्याचे बोलले जाते. त्याचाच भाग म्हणून या युतीकडे बघितलं जात आहे. मात्र हे दोघी ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतले राजकीय समीकरण कसं बदलेल? मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र ठेवायची यासाठी या दोघांनी एकत्र येऊन अजेंडा जनतेसमोर मांडला तर ही सगळी मतं मिळून फायदा होईल. मुंबईत मनसेचे नगरसेवक नाहीत, एखादा असेल तर तो इतर कोणीतरी पळवला असेल. मात्र मनसेकडे सामान्य कार्यकर्ता आहे. विधानसभेत त्याच्या उमेदवारामुळे काही ठिकाणी शिंदेच्या उमेदवारांचं नुकसान झालं आणि उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला फायदा झाला. दुसरीकडे शिवसेनेकडे केडर आहे. जर राज ठाकरेंनी विरोधात लढायला ठरवलं तर उद्धव त्यांना दोन आघाड्यावर लक्ष्य करतील. राज यांनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका आणि परप्रांतीय लोकांना केलेली मारहाण ते राज यांना अडचणीत ठरू शकतं. दोन्ही पक्ष एकत्र आले तर 100% दोघांनाही फायदा होईल. यश मिळेल का याची खात्री नाही, पण एकटं लढण्यापेक्षा एकत्र लढलेलं कधीही चांगलं. मनसे स्वतंत्र लढली तर त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. या दोघांना अस्तित्व टिकवायचं असेल तर एकत्र यायला लागेल. हे दोघेही एकत्र आले तर महायुती पुढचं आव्हान गडद होईल. पण हे दोघं एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेत किती यश मिळेल याबाबत राजेंद्र साठे यांना शंका वाटते. ते म्हणतात, मुंबईत भाजपचा प्रभाव वाढलेला आहे. मुंबई मराठी जनता ही काही आहे ती 25 ते 30% राहिलेली आहे, ती सुद्धा विखुरलेली आहे. मराठी सोडून हिंदी, गुजराती भाजपच्या बाजूने आहेत. शिवसेनेचा पारंपरिक मतदार होतो तो आता शिंदे गटाला गेला आहे. हे कोकणातल्या निकालावरून दिसलं. कोकण आणि मुंबई घनिष्ठ संबंध आहे.
मुंबई शाखा प्रमुखांमध्ये खालीपर्यंत फूट पडलेली आहे. ठाकरे गटाची ताकद कमी झालेली आहे, त्यात अजिबात शंका नाही. सध्या सत्तेचा फायदा शिंदे गटातील लोकांना मिळतोय. असलेली सत्ता सोडायची का हा प्रश्न शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटेल. त्यामुळे या दोघांच्या एकत्र येण्याचा इतका फायदा होईल का अशी शंका राजेंद्र साठे व्यक्त करतात. मतविभाजन टाळण्यासाठी या दोघांना युतीचा फायदा होईल. शिवसेनेचं मराठी मतांचं विभाजन राज ठाकरेमुळे होतं. या दोघांच्या एकत्र येण्यामुळे ते मतविभाजन टळेल. तसेच या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हे अनेक शिवसैनिकांच्या मनात इच्छा आहे. राज ठाकरे उद्धवसोबत येऊन सध्याच्या महायुतीची सरकारवर तुटून पडेल. जागा वाटप आणि महाविभाजन यावर समाधानकारक तोडगा निघाला तर एक चांगला परिणाम दिसू शकतो. पण हे दोघे बंधू एकत्र आल्यानं एकमेकांच्या मतदार शिफ्ट होईल का? ते म्हणतात शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे, त्यांची एक ट्रान्सफर होतील, पण नवीन मतदार ठाकरेंच्या शिवसेना विरोधात राज ठाकरेंकडे गेलेला आहे, त्याची मत ट्रान्सफर होतील का ही शंका आहे. सध्याच्या परिस्थितीत महायुतीसमोर एकट्यानं उभं राहून लढणं कठीण आहे. त्यामुळे दोघांना एकत्र येणं गरजेचं आहे. पण दोघेही एकत्र येतील का याबद्दल शंका वाटते. दोघं एकत्र आले तर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा फायदा होऊ शकतो, कारण उद्धव ठाकरेंकडे संघटना आहे, राज यांच्याकडे नेरेटिव्ह उभं करण्याची ताकद आहे. दोघांना महानगरपालिका निवडणुकीची कशी लढायची हे उत्तम माहिती आहे. त्यामुळे 1 आणि 1 2 नाहीतर किमान 1.5 तरी होतीलच. तसेच आदित्य आणि अमित एकत्र आले तर त्यांना तरुणांमधून चांगला प्रतिसाद मिळू शकतो. दोघेही एकत्र येऊन महायुतीसमोर आव्हान उभं करू शकतात.